येथे झालेल्या रस्ता अपघातात चिकोडी ए आर ऑफिसचे अधिकारी अमित शिंदे ठार. पुणे बेंगळुरू राष्ट्रीय महामार्गावर कित्तूर नजीक भरधाव कारची ट्रकला मागून धडक बसल्याने झालेल्या अपघातात चिकोडी येथील सहकार निबंधक कार्यालयातील द्वितीय दर्जा अधिकारी अमित नायकू शिंदे, वय वर्षे चव्वेचाळीस, राहणार अक्कोळ, तालुका निपाणी ठार झाले. तर कारमधील आणखी तिघेजण जखमी झाले आहेत. जखमीवर बेळगाव येथील खाजगी रुग्णालयात उपचार सुरू आहेत. महालिंग सदाशिव खुबी वय तीस, सद्दाम हुसेन जमादार वय बावीस, नरसू विठ्ठल बने वय अठ्ठावीस, राहणार अक्कोळ अशी तिघा जखमींची नावे आहेत. यातील सद्दाम जमादार यांची प्रकृती गंभीर आहे. बेंगळुरूहून परतत असताना रविवारी सकाळी सहाच्या सुमारास अपघात झाला. याबाबत अधिक माहिती अशी की, चिकोडी येथील सहकार निबंधक कार्यालयातील द्वितीय दर्जा अधिकारी अमित शिंदे हे आपल्या मित्रासमवेत मूडबिद्री येथे गेले होते. बेंगळुरूहून मूळ गावी अक्कोळला परत येत असताना कार अमित शिंदे चालवत होते. त्यांची कार महामार्गावर कित्तूर नजीक आले असता पुढे निघालेल्या ट्रकला कारची मागून धडक बसली. यामध्ये अमितसह इतर तिघेजण गंभीर जखमी झाले होते. जखमींना तातडीने बेळगाव येथील खाजगी रुग्णालयात उपचारासाठी नेत असताना अमित शिंदे यांचा वाटेतच मृत्यू झाला. अपघाताची माहिती मिळताच कित्तूर पोलीस ठाण्याचे उपनिरीक्षक प्रवीण गंगोळ यांनी तातडीने घटनास्थळी भेट दिली. मृत व जखमींची ओळख पटवीत नातेवाईकांना पाचारण केले. अपघाताची माहिती मिळताच नातेवाईक व मित्र परिवार हे तातडीने घटनास्थळी रवाना झाले. अमित यांच्या पश्चात निधनामुळे अक्कोळ गावावर शोककळा पसरली आहे. त्यांच्या पश्चात पत्नी, एक मुलगा, मुलगी व आई असा परिवार आहे.